अशी तर करते.
घेतो शूटिंग. किती जणांचे
आम्ही तळोशी गावाला चाललेले आहे. योगी आपण चालले. तळोशी गावामध्ये एक देवी आहे, त्या देवी सती गेलेली आहे ती देवी. हे बघा रंगू माता. हा हाच केलेला आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आई रंगू माता देवस्थान. आणि म्हणजे ते अगदी चांगली जागृत देवस्थान आहे ती. पहिले सती जायचे ना, तशी ती सती गेलेली आहे तिच्या नवऱ्याबरोबर आणि तिची जागृत देवस्थान आहे. अजूनपर्यंत सगळ्यांना अनुभव आलेला आहे. तुम्हाला पण कधी यायचं असेल, नवस असेल, जे बोललेलं बोल पूर्ण होतं.
साधा Kalamkar ताईंकडे.
हां, महाडमध्ये आहे. कुठला नाका तो?
नातेखिंडी.
नातेखिंडे म्हणून महाडच्या आधी नातेखिंड म्हणून लागते, तिथून आहे हे. 5 किलोमीटर तरी असेल आतमध्ये ना मयू? हा तोच रस्ता आहे तळोशी गावचा. तळोशी गावची रंगू माता देवस्थान.
परत थोडस तिकडे गेला चालू करा. मला तुम्हाला काय विचारायचं.
इथना लेफ्ट घ्यायचं.
हा, इथून लेफ्ट. आणि हे राईटला गावामध्ये गेलेला आहे रस्ता. आणि हा ते इकडे मंदिराकडे रंगमाता देवस्थान.
त्याला मागं जायला लागून जाईल
नाही तर तू घे माझी मागे आधी.
नवीन का बांधतात?
इकडे नवीन काहीतरी बांधकाम चालू आहे आणि इकडे मंदिर आहे.
राहायला पण येतात Manisha.
हो.
हा, हे बघ बिल्डिंग ही बांधली ती राहणाऱ्या लोकांसाठी.
हा का?
लांबून येतात ना लोक.
राखण वगैरे देतात ना. बऱ्याच जणांची ती नवस असतात.
आपण ते
हे बघा, अशा गाड्या वगैरे लागल्या असतात. गाव तर एकदम आतमध्ये आहे, पण खूप जणांची नवस असतात. असं कोणाला दिसण्यात पण येत नाही की ही देवी इथे आहे, पण ज्यांना ज्यांना अनुभव आलाय तेवढे इकडे येतातच येतात. आणि मग ते एकाने दुसऱ्याला सांगितलं, त्याला अनुभव आलं की तिसरा येतो, तिसरा चौथ्याला सांगतो. असे लोक इथे पब्लिक वाढलेलं आहे. एवढे नवसाला पावणारे आहे देवी ही.
हम्म. ओटी कशी आहे?
60.
हा,
खाण्याची 60, साडीची 200 पासून चालू.
60 वाले.
पेढे.
पेढे कसे? रंगमाता आई म्हणजे इथे पहिले, हां, इथे पहिले पाय धुवायचे इकडे.
ते पाय परत जाणार.
काय नाही, ते शास्त्र आहे.
कासव बघ किती आहेत विहिरीमध्ये.
मोबाईल घ्या.
पटून एकाला सांगत.
चल. हे बघायची ते कासव.
काय दे जरा. देवाच्या दारात पहिले पाय धुवून मग प्रवेश करायचा. घे, नळ बंद, नळ बंद करून ये गुढे.
ऐ वेदांना कासर.
हे बघ दीपेश, इकडे राखण वगैरे द्यायचे असले ना, कोंबडा वगैरे देतात, जेवण करतात, नैवेद्य पण.
तिकडे सारखे भांडी सगळी आहेत.
दीपेश, हे हातात घे तुझ्या, ये शूटिंग काढू शकतो ना. रंगमाता ही जागृत देवस्थान आहे. हे दोन झाडं उगवलेले आहेत ते.
गर्दी भरपूर आहे.
चला.